Agro solutions मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आल्याची सध्या आता रिव्हर्स पोझिशन चालू झालेली आहे. पाला ठिकठिकाणी पाला बसायला हा सुरुवात झालेला आहे. चुनखडीयुक्त जमीन असल्यामुळे पाला जरा लवकर यावर्षी बसत आहे. आणि त्यानंतर आपण मध्यंतरी फवारणीचं थोडंसं डिले क केलं होतं किंवा फवारणी आपण मध्यंतरी बंद केल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर पाला हा आपल्या आले पिकाचा सध्या असा लवकर बसत आहे. शेतकरी मित्रांनो, काल आपण या आले पिकामध्ये नवीन एक परत आपण काकडी लागवड केलेली. काकडी लागवड करत असताना आपण जे आहे शेतकरी बांधवांनो, तर बायर या कंपनीचे सीड आपण या आले पिकामध्ये लागवड केलेली. लागवड करत असताना आपण जे आहे तर असं ठिकठिकाणी जे बेडमध्ये आहे नळीच्या नळीच्या ड्रीपवरती आपण टोकन हे केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आज आलेला सध्याचा बाजारभाव हा खूप कमी आहे. तर त्या पार्श्वभूमीवर जे आहे काक आपल्याला हा प्लॉट थोडा थांबायचा आहे. तर दोन अडीच महिन्यापर्यंत आपल्याला काकडीचं पीक हे तयार होऊन निघून येईल. आणि याच्यावरती फायदे असे असतात की आपल्याला एक्सेस खर्च ह्या काकडीसाठी करायची गरज नाही. आपल्याला फक्त या काकडीमध्ये फवारणीसाठी आपल्याला खर्च येणार आहे, कारण न्यूट्रिशनचा वगैरे आपल्याला खर्च येणार नाही, कारण ऑलरेडी आपण ज्या आले पिकाला आहे तर बऱ्यापैकी हा खर्च केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे हे बघा, काल आपण काकडीची लागवडी केलेली आहे. तर आपल्याला अतिरिक्त खर्च हा करायचा काम नाही. आपला फर्टिलायझरचा खर्च, त्यानंतर ड्रिचिंगचा खर्च हा जवळपास आपला इथं पन्नास टक्के वाचणार आहे. स्प्रेमध्ये फक्त आपल्याला आपल्याला काकडीचा स्प्रेवरती आपल्याला फक्त खर्च हा करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे घेतलेलं आहे तर हे बायर कंपनीचं सीड्स घेतलेलं आहे. तर ही हिरवी काकडी आहे, हिला बाजारपेठेमध्ये बऱ्यापैकी मागणी असते आणि बारामाही बारा महिने ही मागणी जास्त असते. पद्मिनी नावाची व्हरायटी आहे बायर कंपनीची सिमिनी. तर एका पो पॅकमध्ये जवळजवळ आठशे आठशे सीड्स हे अवेलेबल असतात. त्यानंतर आपण हे पाच पॉकेट हे लावलेले आहे. पॉकेटची किंमत चारशे साठ रुपयापर्यंत आहे. सध्या दुकानामध्ये अवेलेबल, डीलरकडे अवेलेबल मटेरियल नाही आहे, कारण की लागवड ही लवकर होत नसते. काही नर्सरीमध्ये जास्त लागवड होत असते, म्हणजे आपण जे बघत असतो तर पो वे पॉली हाऊसमध्ये, तर यासारख्या ठिकाणी काकडीची लागवड जास्त होत असते. शेतकरी मित्रांनो, आपण दोन हजार पंधरामध्ये आलेमध्ये काकडी केली होती, त्यावेळेस आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला चांगलं प्रॉफिट त्यामध्ये राहिलं होतं. बाजारही दरही चांगले होते. ज्या शेतकऱ्यांना काकडी करायची असेल त्यांनी करू शकतात, कारण की काकडीला बाजारभाव हा चांगला असतो. सध्याही बाजार हा बऱ्यापैकी चालू आहे. प्रोडक्शनही जास्त असतं. दर तिसऱ्या दिवशी तोडा हा कायम येत असतो. ट्रीटमेंट आपलं वारंवार आपण याच्यावरती जे आहे तर व्हिडिओ हे सोडत राहू. आणि शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.